माध्यमातून त्या ठिकाणचा शेतकरी असेल, त्या ठिकाणचा बेरोजगार असेल की सर्वांना न्याय देण्याचं काम त्या माध्यमातून होऊ शकते. मी आपल्याला विनंती करतो की जिवती तालुका हा असा तालुका आहे की एकोणीसशे बावन्न मध्ये जेव्हा मराठवाड्यामध्ये दुष्काळ आला होता तर मराठवाड्यातील मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचं स्थानांतर हे जिवती तालुक्यामध्ये झालं. एकोणीसशे बावन्न पासून त्या जिवती तालुक्यामध्ये हे गरीब जनता त्या ठिकाणी राहत आहे, पण त्या ठिकाणी वनजमीन होते, त्या वनजमिनीवर आश्रय घेण्याचं काम त्या भागातील जनतेने केलं. पण एकोणीसशे बावन्न पासून जे नागरिक त्या वनजमिनीवर राहत आहे, जे स्वतः अध्यक्ष महोदय मला बोलू द्या, पहिली वेळ आहे माझी बोलण्याची, त्या ठिकाणी एकोणीसशे बावन्न पासनं जे मराठवाड्यातील जनता त्या जिवती तालुक्यामध्ये राहत आहे, ज्यांचा उदरनिर्वाह हा शेतीच्या माध्यमातून होत आहे, अजूनही त्या भागातील जनतेला त्या ठिकाणी पट्टे मिळाले नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्यांचं भविष्य सुरक्षित करण्याकरिता शासनाने जिवती तालुक्यातील जी जनता आहे त्यांना तात्काळ पट्टे द्यावे. जिवती तालुका अत्यंत दुर्गम तालुका आहे, ज्या भागामध्ये प्राथमिक ग्रामीण रुग्णालयाची इमारत तयार आहे, पण त्या इमारतीमध्ये अजूनही मनुष्यबळ नाही, त्या इमारतीमध्ये त्या ठिकाणी फर्निचर नाही आणि परिणामी ते ग्रामीण रुग्णालय आम्ही जनतेच्या सेवेत रुजू करू शकत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की जिवती तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयामध्ये मनुष्यबळ व फर्निचर जर आपण उपलब्ध करून दिलं तर लगेच त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा आम्ही त्या ठिकाणी देऊ शकतो. माझ्या मतदारसंघामध्ये एक गडचांदूर नावाचं मोठं औद्योगिक शहर आहे, ज्या शहराची लोकसंख्या पन्नास हजार आहे, जे शहर नॅशनल हायवेवर बसलेलं आहे, पण स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा त्या गडचांदूर शहरामध्ये बसस्थानक नाही आहे. माझी आपल्याला विनंती आहे की त्या ठिकाणी बसस्थानक दिलं पाहिजे. कोरपणा हे तालुक्याचं गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा ते शहर हायवे नॅशनल हायवेवर आहे, त्या सुद्धा शहरामध्ये बसस्थानकाची सोय नाही, त्या ठिकाणी आपण बसस्थानक द्यावं ही सुद्धा मी आपल्याला विनंती करतो. यासोबतच गोंडपिपरी, शेवटचे दोन मिनिटं अध्यक्ष महोदय, गोंडपिपरी नगरपंचायतीमध्ये शासनाच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण निधीतून आपण घनकचऱ्याच्या नियोजनाकरता निधी उपलब्ध करून देतो, पण अजूनपर्यंत निधी उपलब्ध न झाल्यामुळे त्या शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलं आहे, त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. आणि शेवटचा मुद्दा मांडतो की माझ्या मतदारसंघामध्ये जे गडचांदूर शहर आहे, या शहराला लागून एक अल्ट्राटेक सिमेंट कंपनी नावाचा एक सिमेंट उद्योग आहे. खरं तर उद्योगांचं आम्ही स्वागत करतो, उद्योगाच्या माध्यमातून रोजगार मिळतोय, परंतु या उद्योगांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रदूषणामुळे त्या ठिकाणचे जे शेतकरी आहे त्यांचं पीक त्या ठिकाणी नष्ट होते. यासोबतच त्या उद्योगामध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांना मात्र मिनिमम वेज न देता त्या कामगारांची पिळवणूक करण्याचं काम त्या ठिकाणचं जे मॅनेजमेंट करताय, माझी आपल्याला विनंती आहे की शासनामार्फत त्यांनी जे प्रदूषण करत आहे त्या प्रदूषणावर उपाययोजना करावी, शेतकऱ्यांना मदत करावी आणि जे कामगार आहे ज्यांची पिळवणूक होत आहे त्यांना सुद्धा मदत करण्याचं काम करण्यासाठी आपण सूचना द्यावा अशी मी विनंती करतो. बोलायचं खूप होतं पण अनेक लोक बोलणार आहे, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य नितीन रोज.
इन्फॉर्मेशन ना.
हा पॉइंट अँड
अध्यक्ष महोदय, M I D C Nagpur शहरामध्ये बुटीबोरी एम I D C आहे. पॉइंट पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलतोय मी.
दोन मिनिटं.
अध्यक्ष महोदय, नागपुरामध्ये बुटीबोरी येथे मोठी एम I D C आहे आणि त्या ठिकाणी एका आदिवासी समाजाच्या महिलेचं एक पेट्रोल पंप आहे. दोन दिवसापूर्वी या पेट्रोल पंपवर काही लोक त्या ठिकाणी गेले. त्या महिला उद्योजकाचे दादा विनयभंग करून तिला चक्क साष्टांग नमस्कार घालायला लावला. अशी धक्कादायक घटना त्या ठिकाणी घडली आहे.
नाही, हे दोन घेतो ना पहिले,
एवढ्यावरच आरोपी थांबले नाहीत अध्यक्ष महोदय, तर त्यांनी महिला उद्योजकाला पाया पडून माफी मागत असल्याचा व्हिडिओ बनवला.
ते तयार करू.
महिलेने मोबाईल हिसकावला असता राजेश मिश्रा या परप्रांतीय महिल परप्रांतीयाने महिलेसोबत धक्काबुक्की केली.
काशीनाथ दा,
आरोपीने नंतर या घटनेची चित्रफीत समाज माध्यमांवर व्हायरल करून दहशत पसर पसरवण्यात आली.
हे नाही नाही इथं.
ही धक्कादायक घटना या नागपूरच्या M I D C police ठाण्याच्या हिंगणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली.
हो, पण हे माऊली कटके यांची नाव नाही इथं.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय परप्रांतीय राजेश मिश्रा व इतर त्यांचे साथीदार सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत असल्याचे म्हटलं आहे. आधीच विदर्भात उद्योगधंदे येत नाहीत अध्यक्ष महोदय, त्यामुळे रोजगार मिळत नाहीत आणि त्यातही महिला उद्योजक अत्यंत अल्प प्रमाणात असतात. अशा वेळेला जेव्हा महिला एखादा व्यापार करायला निघतात आणि आपण म्हणतो या ठिकाणी की आमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसतील तर हा राज्य कसं सुरक्षित राहील याचा विचार या ठिकाणी व्हावा ही विनंती आहे अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य आनंद तिडके.
महोदय धन्यवाद. आपण अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याची संधी दिली. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा रुग्णालय रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज असल्यामुळे त्या ठिकाणी कुठली व्यवस्था त्या ठिकाणी त्या रुग्णालयामध्ये नाही आहे अध्यक्ष महोदय.
एक संपलं तुम्हीच आहे परत. नाही, आणखीन एक आहे मध्ये.
आणि रुग्णालयामध्ये अतिशय घाणीचं सा साम्राज्य त्या ठिकाणी साचलेलं आहे. अक्षरशः रुग्णांना त्याचा त्रास त्या ठिकाणी होत आहे. अक्षरशः घाणीच्या साम्राज्यामुळे त्या ठिकाणी डुकरांचा वावर त्या ठिकाणी होत आहे. गेल्या आठवड्यामध्ये एका एका रुग्णाला त्या ठिकाणी डुकरांनी चाव घेतलेला आहे. या यासाठी आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय. त्या रुग्णालयामध्ये गेल्या एक वर्षापासनं सी टी स्कॅनची मशीन त्या ठिकाणी बंद आहे अध्यक्ष महोदय, कारण तर त्या ठिकाणी गोरगरीब पेशंट त्या ठिकाणी येत आहेत, त्यांना कुठली व्यवस्था त्या त्या ठिकाणी होत नाहीये. गोरगरीब पेशंटांना आपल्या त्यांना देण्यासाठी पैसे नसतात, त्यामुळे आपण शासनाच्या माध्यमातून ती सी टी स्कॅनची जे मशीन आहे ते आपण उपलब्ध करून द्यावी, आपल्या माध्यमातून शासनाला मी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
रात्रीची लाईट या ठिकाणी शेतकऱ्यांना दे-, देण्यात येते अध्यक्ष महोदय, कारण त्या आता रबीचा हंगाम असल्यामुळे शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपण शेतकऱ्यांना किमान आठ तास सकाळची लाईट या ठिकाणी देण्यात यावी ही विनंती आपल्याला आपल्या माध्यमातून आप-, मी सरकारला या ठिकाणी करणार आहे अध्यक्ष महोदय. कारण सत-, शेत-, शेतकऱ्यांचा जो विषय आहे अतिशय गंभीर विषय आहे. रात्रीची लाईट असल्यामुळे शेतकऱ्यांना आत-, विचुकड्याचा त्या ठिकाणी त्रास होत आहे, साप दोष या ठिकाणी होत आहे. त्यासाठी आपण शेतकऱ्यांना दिवसाची लाईट देण्याचं न-, नियोजन आपण आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करावं ही विनंती आपल्या समोर या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. मला या प्रस्तावावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य माऊली कटके. सन्माननीय सदस्य काशीनाथ दाते. बोला सर.
मैंने औचित्य के मुद्दे पर एस एम एस कंपनी के खिलाफ सदन में उन्नीस दिसंबर को मैंने आवाज़ उठाई थी. इस पर आप अध्यक्ष महोदय ने अधिवेशन खत्म होने से पहले सदन को अवगत कराने का आदेश दिया था. मेरा आपसे निवेदन है कि एस एम एस कंपनी की स्थिति सदन को अवगत कराई जाए. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य मनोज कायंदे. सन्माननीय सदस्य राजेश विटेकर. सन्माननीय सदस्य चंद्रकांत नवघरे. सन्माननीय सदस्य राजकुमार बडोले.
माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यास मी उभा आहे.
आहे ना पुढे?
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असताना विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक साडेबारा एकरवर इंदुमिल या ठिकाणी निर्माण करण्याचं काम त्या काळात झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकामुळे सम अरबी समुद्रातील लाटांना आणि साता समुद्राला संदेश देणारा भव्य पुतळा जो स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षाही उंच आहे, सामाजिक न्यायाचा, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा शिल्पकार या ठिकाणी जन्माला आले. जसे लंडनमध्ये टेन के एच आर या ठिकाणी जे ब्ल्यू फ्लॅग लावलेला आहे आणि त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की Indian crusader for social justice lived here nineteen twenty one to nineteen twenty two, सामाजिक न्यायाचा संघर्ष योद्धा येथे राहत होते असं त्या ठिकाणी ब्ल्यू फ्लॅग लिहिलेलं आहे. माझी या ठिकाणी विनंती असेल का या ठिकाणी पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जगातलं सगळ्यात मोठं स्मारक निर्माण होताना आणि जगातला सगळ्यात उंच त्या ठिकाणी पुतळा निर्माण होत असताना त्या ठिकाणी पण जागतिक समता, न्याय, बंधुत्वाचा आणि सामाजिक न्यायाचा क्रांतीनायक या देशाला जन्माला आला अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे छप्पन असे पण त्या ठिकाणी लिहिलं जावं आणि हे स्मारक जे आहे हे लवकरात लवकर तयार व्हावं. या प्रस्तावावर बोलताना हे केव्हा होईल त्या बाबतीतली पण त्या या ठिकाणी जर वर जर दिलं तर जास्त योग्य होईल. आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले जे अनेक स्थळं आहेत त्याच्यामध्ये जे दीक्षाभूमी आहे, त्याचबरोबर या ठिकाणी चिंचोली ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक वस्तू त्या ठिकाणी ठेव ठेवलेल्या आहेत, यांची पण कामं या ठिकाणी सुरू आहेत. आणि ही कामं त्याचबरोबर वंदन वंदन मंडणगड असेल, वणंद असेल, या ठिकाणी पण कामं सुरू आहेत. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक वाटेगाव या ठिकाणी, वस्ताद लहुजी साळवे यांचं स्मारक संगनमाडू या ठिकाणी, महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिल्यांदा जी शाळा सुरू केली आमच्या स्त्रियांसाठी, त्या ठिकाणी जे भिडेवाड्याचं स्मारक आहे, सावित्रीबाई फुलेंचं जे जन्मगाव आहे नायगाव आहे, या ठिकाणी या स्थळांचा विकास करण्याचं, अशा अनेक स्थळांचा विकास करण्याचं काम जे घेण्यात आलं होते, या सगळ्या स्थळांचं काम लवकरात लवकर केव्हा सुरू होईल त्या बाबतीत पण या ठिकाणी जर सांगितलं तर ते फार योग्य होईल. महाराष्ट्रातील जे बहुजन समाज आहेत, या बहुजन समाजाचे महाराष्ट्रातील अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, माझे ओबीसी समाजाचे बांधव असतील, व्हीजेएनटी असतील, या सगळ्या समाज बांधवांसाठी जे वेगळे वेगळे महामंडळ निर्माण करण्यात आले होते, त्याच्यात महात्मा ज्योतिबा फुले विकास महामंडळ असेल, वसंतदादा राव नाईक विकास विमुक्त जाती महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठे किंवा संत रविदास ओबीसी महामंडळ, अशी अनेक महामंडळ आहेत. या महामंडळांना मागच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं निधी देण्यात आला होता, तरी पण या ठिकाणी जास्तीत जास्त निधी देऊन या संपूर्ण समाज बांधवांचा विकास करण्याच्या दृष्टीनं पण या ठिकाणी त्याचा पण उहापोह व्हावा अशी विनंती या.